आज रविवार होता आणि उठायची अजिबात इच्छा नव्हती, पण म्हटलं आज जर फोकस गेला तर उद्या सवय देखील जाईल. सो शेवटी उठले आणि चालायला गेलेच. थोडा उशीर झाला होता, पण ठीक आहे, गेले चालायला. नेहमीप्रमाणे घरी आल्यानंतर ना मेथीचं पाणी आणि अंकवलेलं मेथी देखील खाल्लं. त्यानंतर फ्रेश झाल्यानंतर मी ragi डोसा बनवला होता. त्यासोबत फरसबीची भाजी, चटणी आणि संत्रे देखील खाल्ले होते. Ragi खूप जास्त फुलफिलिंग असतं. मला संध्याकाळपर्यंत भूकच लागली नाही. त्यानंतर आम्ही गेलो होतो ग्रोसरी शॉपिंग करायला. बघू शकता फ्रूट्स किती फ्रेश आहेत. आमच्या आवडीचे फ्रूट्स आम्ही घेतले होते. त्यानंतर गेलेलो माझ्या फेवरेट सेक्शनला. काचेची वस्तू मला खूप जास्त आवडतात. बघू शकता किती छान छान डबे आहेत काचेचे. एकदम लास्टच्या शेल्फला होते ना, एकदम मस्त होते डबे सगळे. त्यातले मी 2 डबे देखील घेतलेले आहेत. तुम्हाला बघायचे आहेत का ते डबे? कमेंट करून सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. घरी येऊन परत फिरायला गेले. एकदम 12,000 स्टेप झाले होते.